तक्रार माझ्याही मनात डोळ्यासमोर काहीच नाही ना, असं काही नाही, एकदम व्यवस्थित होतं. मला काय माहिती तुमच्या घरात काय, कुणाला माहिती? एवढं तुम्हाला माहित असूनही तुम्ही काही करू शकले नाही तर आम्ही बिना, आमचं तर काही माहीतच नाही, देणं नाही घेणं. पण कोण विचारते कोणाच्या वैयक्तिक जीवनातले प्रश्न? सज्जन माणूस तर नाही विचारत. तुम्ही विचारणार का कोणाच्या घरात काय चाललंय? आपला काम माहीत नाही ना ते, कोण विचारत? काय म्हणजे एवढे शिकलेले, एवढे सुंदर जोडा, वाटलंच नाही ना हो.
आमच्या मनात.
आता बघा, मी तुम्हाला एक सांगते, पोलीस कसे असतात. पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायला का माझ्या सकट? कोण म्हणायले का त्याचं बरोबर आहे का चूक आहे? त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. पण एक दिवसात काय होणार आहे?